नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या great Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. आपण आज आलेलो आहेत रामदास मिसाळ यांच्या द्राक्षे फार्मवर. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. रामदास दशरथ मिसाळ, लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
लक्ष्मी
तुमची जी बाग आहे द्राक्षाची, ती किती एकराची बाग आहे?
साधारण आत्ता सध्या 2 एकर आहे. नवीन 1 एकर लागण झालेली आहे करून आणि आता पीक फळावरती 2 एकर आहे.
टोटल बागेतून तुम्हाला उत्पन्न किती मिळतंय?
साधारणपणे एकरी 9 ते 9.5 लाख रुपये मिळते, उत्पन्न मिळते आणि खर्च साधारणपणे 3 ते 3.5 लाख रुपये खर्च होतो.
उत्पन्न मिळतंय. बरं, म्हणजे निव्वळ नफा किती राहतो त्यातून?
निव्वळ नफा त्यातून 4-4.5 लाख रुपये राहतो एकरी.
7-8 7 एक लाख रुपये.
तर यांना एकरी द्राक्षीतून एक 4 लाख रुपये नफा मिळतोय. तो कसा मिळतोय आपण त्यांच्या तोंडून ऐकू. तर याला मला सांगा, पहिल्यापासून तुम्ही म्हणजे किती खर्च आला करायला, काय काय करावं लागतं?
साधारणपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत 3 ते 3.5 लाख रुपये खर्च येतो एकरी.
एकरी.
सुरुवातीला काय करावं लागतं याला रानाला?
सुरुवातीला छाटणी, आता हा माल संपल्यानंतर खरड छाटणी करावी लागते.
छटणी घ्यायला लागते आता माल गेल्यावर.
त्यातून आपल्याला काडी तयार करावी लागते. काडी तयार केल्यानंतर दीपावलीच्या आसपास आपण परत पिकाची छाटणी घेतो.
छाटणी. आणि हे सगळं करण्यासाठी एक कालावधी किती जातो? द्राक्ष उत्पन्न निघण्या, लावणीपासून ते उत्पन्न निघण्यापर्यंत?
साधारण द्राक्षे आता आपण जर जंगली जर लावलो तर साधारणपणे 18-19 महिने लागतात.
आज लागण केली 2 वर्ष.
जंगली जंगली लावले तर.
लावले तर तुमची कुठले जंगली आहे का कुठले?
आता ही जंगली लावावं लागतं. पहिल्यांदा जंगली रोस्टॉक म्हणून येतं जंगली, ती व्हरायटी लावून परत आपल्याला कुठले जे पाहिजे, समजा माणिक चमन पाहिजे किंवा दुसरी कुठली व्हरायटी पाहिजे, त्याला ग्राफ्टिंग करून कलम भरावं लागतं आणि नंतर परत त्याच्या रोपं तयार होतात.
रोप तयार. बरं बरं. ही एक झाड एका एकरात किती झाडं बसतात सगळी
साधारणपणे 1200 1250 बसतात.
1200.
झाडं? अशी तुमची 2 एकर बाग आहे ना?
हो.
रोगराईविषयी काय नियोजन असतं?
रोगराई.
रोगराई कसं आहे, प्रत्येक वेळेस हवामान बदलतंय, पाऊस काळ बदलतोय, त्यामुळं औषधं ज्या त्यावेळेस क्लायमेट असेल त्यावेळेस त्या औषधाचा
औषध उपचार करावं लागतो.
वातावरणानुसार तुम्ही औषध फवार तरी म्हणजे ह्या प्रामुख्याने रोग कुठले आहेत ह्याचे?
वापर करावा लागतो.
रोग
रोग आहे, करपा आहे, परत बुरी आहे,
हम्म, हम्म,
मिलीबॅग आहे.
मिलीबग आहे, असे बरेचसे रोग आहेत.
हम्म. रोग आणि त्याला औषध कुठले वापरता तुम्ही?
औषधे वेगवेगळ्या कंपनीची व्हरायटी कसं प्रत्येक वर्षी वेळेस वेगळे वेगळे औषधे येतात.
ज्या त्या ज्या त्या रोगाला जे वेगळं वेगळं
काय पहिले औषधे वेगळे होते, आता वेगळेच आहेत.
हम्म.
लिक्विड.
कंपन्या ज्या कंपनीनुसार वेगवेगळे औषधे वापरावं लागतात.
ही विक्री कशी केली जाते त्याची?
विक्री आपण साधारणपणे आता हे 2 वर्षानंतर मार्केटच करतो आपण.
हम्म.
म्हणजे बाहेरचे व्यापारी येतात, व्यापारी घेऊन जातात माल.
म्हणजे हायस उक्त दिलं जाते.
हां, किलोवर 4 किलोचा रेट राहतो.
हम्म, हम्म.
साधारणपणे गेल्या वर्षी आपला माल 240 रुपयाला 4 किलो गेला.
240.
4 किलो. बरोबर. एकूण किती टन उत्पन्न निघतं यातनं?
2 एकरामध्ये 37 ते 38 टन माल निघतो.
नाही, पण जास्त गेला गेला कच्चा माल जास्त.
कच्चा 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 माल.
हम्म, हम्म.
आणि ह्याचा बेदाना करायचं म्हणलं तर 9 ते 10 टन बेदाना होतो 2
50-60 टन गेला.
बर.
एकरामध्ये.
हम्म, हम्म. मग बेदाण्याचा साधारणपणे काय रेट मिळतो तुम्हाला?
बेदाण्याचा साधारणपणे 200 पर्यंत रेट मिळतो.
200 पर्यंत.
200, 225, 200, 225.
बरं. ते तुम्ही घरीच करता का?
हो, घरी.
हा, आपण घरी करतो.
बेदाना करण्याची प्रक्रिया काय सांगा मला?
साधारण आता माल इथून तोडावा लागतो.
हम्म,
तोडून शेडवरती ऑइलमध्ये बुडवून
हम्म,
शेडवरती टाकायला लागतो.
हम्म.
शेडवरती टाकल्यानंतर परत ऑइल बेदाना प्रक्रिया वाळण्यासाठी साधारणपणे, हां, मग ऑइलमध्ये बुडवल्यानंतर ते सुकतं.
ती ऑइल हे म्हणजे पाणी निघण्यासाठी ऑइलचं पाणी निघतं त्या द्राक्षातून. हां. सुकायसाठी ठेवतो.
सुकवायसाठी त्या शेडवर टाकावं लागतो. साधारणपणे त्याला 15 दिवस लागतात.
15 दिवस. बरं. ते ऑइल म्हणजे काय असतं नेमकं?
ऑइल म्हणजे सोडा असतो आणि ऑइल असतं डिपिंग आपलं त्याचं ह्याचं ऑइल असतं, विकत मिळतंय.
ते विकत मिळतं. बरं बरं बरं. आणि ती किती दिवसात तयार होतं बेदाना पूर्ण?
साधारणपणे बेदाना टाकल्यापासून 15 दिवसात तयार होतो.
तयार. हम्म. मग अशी द्राक्षे विकणे परवडतंय का बेदाना करून विकणं परवडतंय?
कसं आहे, ज्या त्यावेळेस रेट बेदाण्याला येईल किंवा द्राक्षीला येईल काय सांगू शकत नाही.
बरोबर. हां, हे वातावरणानुसार.
वातावरण आणि कसं आहे, आता गेल्या वर्षी 240 रुपयानं माल आपला 4 किलो विकला होता.
हम्म, हम्म.
पण ह्या वर्षी तोच रेट मिळेल असं सांगू शकत नाही.
बरं, ह्यातनं मला प्रामुख्याने अडचण जी येतात प्रामुख्याने.
अडचणी आता गारपीट होते, परत माल फुटला जातो, माल नासतो.
हम्म,
आता जर साधारणपणे एक दोन दोन चार दिवसात पाऊस आला, आणि ह्या टायमिंगला गारपीट जर झाली तर ह्या मालाचं वाटोळ होऊ शकते.
झाले. पूर्ण नास माल.
माल नसतो, मनी नसतात. कारण एक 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 घडानं ह्या घडामधले जर चार जर मनी नसले तर संपूर्ण घड खराब होतं.
पूर्ण बरं, शेतकरी बंधूंना द्राक्षीविषयी, हे द्राक्षी पिकेविषयी तुमचं काय मत आहे वैयक्तिक, काय सांगू शकता? आमच्या great maharashtra शेतकरी आहेत त्यांना काय सांगू शकता?
द्राक्षी ही पीक चांगलं आहे आणि व्यवस्थित जर केलं तर साधारणपणे 4 ते 4.5 लाख रुपये एकरी आपल्याला नफा मिळू शकतो.
नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या great maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.